लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नरेडकोच्या माध्यमातून शहरात बांधकाम व्यावसायिकांच्या गृहप्रकल्पांमुळे नाशिकच्या लौकिकात अधिकच भर पडल्याचे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केले. नरेडकोच्या वतीने डोंगरे वसतिगृह मैदान या ठिकाणी आयोजित होमेथॉन दोन हजार तेवीस या प्रॉपर्टी एक्स्पोचा काल सोमवारी समारोप झाला. यावेळी आमदार देवयानी फरांदे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, भाजपचे महानगर अध्यक्ष प्रशांत जाधव, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव आदींसह पदाधिकाऱ्यांची खास उपस्थिती होती.
नरेडको नाशिक यांनी होमथॉन प्रॉपर्टी एक्सपो हा या ठिकाणी घेतलेला आहे. मला वाटतं की नाशिक शहर किती झपाट्याने पुढे चाललेलं आहे, किती ते सुंदर होतं आहे आणि लोकांचे प्रायोरिटी ही नाशिकला जास्त आहे. रिटायरमेंटनंतर लोकांना विचारलं कुठे राहणार आहेत राज्यभरातल्या, तर ते नाशिकचं नाव सांगतायत. राज्यातल्या नाही तर देशातले लोक या ठिकाणी येऊन राहत आहेत, कारण निसर्गाच्या दृष्टी अतिशय सुंदर, अतिशय सुंदर क्लायमेट, वातावरण आणि या ठिकाणची कायदा सुव्यवस्था या सगळ्याच गोष्टी या ठिकाणी अतिशय व्यवस्थित आहेत. पण त्यातही भर टाकणारं म्हणजे ते प्रॉपर्टी एक्सपो या ठिकाणी आहे. आपण बघितलं असेल इथे इमारती कशा गगनचुंबी होत चाललेल्या आहेत. बारा कोटी रुपयापर्यंत फ्लॅट, आता सर्वात महाग फ्लॅट इथला बारा कोटी रुपयापर्यंत गेलेला आहे आणि म्हणून मला वाटतं नाशिकचा विकास हा झपाट्याने होतोय. या ठिकाणी न यांच्या माध्यमातून अतिशय चांगले प्रयत्न या ठिकाणी चाललेले आहेत. ग्राहकांना अतिशय वाजवी भावात, रास्त भावात जास्त ॲम्युनिटी कशा मिळतील, चांगलं घर कसं मिळेल यासाठी हे सगळे आमचे बिल्डर्स आहेत, हे आमचे बंधू आहेत, यांचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. त्यांच्या या कार्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
नरेडकोच्या माध्यमातून उत्कृष्ट असे गृहप्रकल्पांचे सादरीकरण करण्यात आलेले असून शहराचा विकास होत असताना अनेक मोठमोठे प्रकल्प उभे राहत आहे. नरेडकोच्या माध्यमातून अनेक गृहप्रकल्पांचे पर्याय नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्यानं त्यांच्या या निर्णयाचं आणि आयोजनाचं यावेळी आमदार देवयानी फरांदे यांच्याकडून कौतुक करण्यात आलेलं आहे.
नरेडकोच्या माध्यमातून नाशिक शहरामध्ये सर्वात मोठं गृहप्रदर्शन ज्याला होमेथॉन असं नाव देण्यात आलेलं आहे, हे चार दिवसांपासून भरवलेलं होतं आणि नाशिककरांनी ह्या प्रदर्शनाला खूप मोठा अतिशय छान असा प्रतिसाद दिलेला आहे. नाशिक मोठं होतं आहे, नाशिकमध्ये गृहप्रकल्प खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे, मोठमोठे प्रकल्प येत आहेत आणि नाशिकचा विकास चांगल्या पद्धतीने येतो होतोय. पुढच्या कालावधीमध्ये सिंहस्थाच्या दृष्टिकोनातून नाशिक अजून वाढणार आहे आणि आता समृद्धी महामार्ग महा महामार्गाच्यामुळे नाशिक आणि Mumbai मधलं अंतर जे आहे ते फक्त दीड ते दोन तास राहणार आहे. त्यामुळे पुण्यानंतर नाशिक शहर जे आहे, मला असं वाटतं आहे की Mumbai ची एक सिस्टर सिटी म्हणून आपण नाशिकला बघत आहोत आणि पुढच्या कालावधीमध्ये नाशिक आणि नाशिकच्या परिसराचा खूप मोठा विकास होईल. मी नरेडकोचं मनापासून अभिनंदन करेल की एक चांगलं प्रदर्शन भरून नागरिकांसाठी त्यांच्या मनातलं स्वप्नातलं घर विकत घेण्यासाठी त्यांनी एक चांगली संधी उपलब्ध करून दिली आणि एक उत्कृष्ट नियोजन असलेलं प्रदर्शन आज नाशिककरांना बघायला मिळालं. त्याबद्दल नरेडकोच्या पूर्ण टीमचं मी मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद.
या प्रदर्शनाचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर यांनी याविषयी होमेथॉन प्रदर्शनाला मिळालेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त केले. त्याचबरोबर ललित रुंगठा ग्रुपचे अभिषेक बुवा यांनी देखील नागरिकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल आभार व्यक्त केले.
नमस्कार, मी जयेश ठक्कर, कन्व्हेनर, नरेडको होमेथॉन. आज पंचवीस डिसेंबर, शेवटचा दिवस होमेथॉन प्रदर्शनाचा आणि संध्याकाळी साडेसात वाजलेत अंदाजे. आत्ता आजपर्यंत पाचही दिवसामध्ये पब्लिकचा उत्कृष्ट प्रतिसाद, आज देखील प्रचंड गर्दी आणि जवळपास चारशेपर्यंतचा आकडा फ्लॅट, प्लॉट आणि शॉप मिळून विक्रीचा आत्ताचा अंदाज आहे माझ्याकडे, पण साधारण साडेआठ नऊ किंवा साडेनऊपर्यंत तो आकडा निश्चितपणे पूर्णपणे कन्फर्म होईल. आणि जवळजवळ सत्तर हजारपेक्षा जास्त लोकांनी या प्रदर्शनास भेट दिलेली आहे. शेकडो फ्लॅट, प्लॉट आणि शॉप येत्या पुढील दोन ते तीन महिन्यामध्ये लोकांची विक्री होणार आहे. मी सर्व पार्टिसिपंट लोकांचा सुद्धा मनपूर्वक आभार मानतो, सर्व व्हिजिटरांचाही आभार मानतो का त्यांनी अभूतपूर्व प्रतिसाद नरेडको होमेथॉन याला दिला आहे आणि असंच प्रेम कायम राहावा आणि नेहमी आपण भेटत राहू. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अभिषेक बुवा. मी रुंगठा ललित रुंगठा ग्रुपमध्ये डायरेक्टर आहे आणि अ, नरेडको प्रेझेंट्स होमेथॉन जे प्रॉपर्टी एक्सपो आयोजित केलं आहे डोंगरे वसतिगृहावरती, तिकडे अ, लोकांचा आम्हाला भरभरून प्रतिसाद भेटला आहे आणि मी नरेडकोला कॉंग्रॅच्युलेट करतो आणि अ, येणाऱ्या वर्षामध्ये पण असेच अजून एक्झिबिशन ऑर्गनाईज करो, तर त्यांच्या त्या- त्या- त्याच्यासाठी आमचा नेहमी पाठिंबा राहील. धन्यवाद.
दरम्यान पाच दिवसीय या प्रदर्शनात तब्बल सत्तर हजार नागरिकांनी भेट दिलेली असून साडेचारशे प्रॉपर्टीजचे बुकिंग झालेले आहे. तर नरेडकोच्या वतीनं प्रॉपर्टीजचे बुकिंग करणाऱ्या नागरिकांना चांदीचे नाणे भेट म्हणून देण्यात आलेले आहे. तसेच लकी ड्रॉद्वारे भाग्यवंतास विविध भेटवस्तू देखील या ठिकाणी काल वितरित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर या प्रदर्शनात सहभागी स्टॉलधारकांमधून देखील उत्कृष्ट मांडणीस वेगवेगळ्या प्रकारात पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये खुल्या जागेतील सर्वोत्तम स्टॉलसाठी दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांना गौरवण्यात आले, तर प्रीमियम स्टॉल श्रेणीतील सर्वोत्तम स्टॉलमध्ये ललित रुंगटा ग्रुप यांना गौरवण्यात आले. वित्त श्रेणीतील स्टॉल्समध्ये H D F C bank, N A भूखंड आणि जमिनीच्या स्टॉलमध्ये भूषण कोठावदे यांच्या अर्बन साईट्स यांना गौरवण्यात आले, तर सर्वाधिक विक्री श्रेणीत नेरकर प्रॉपर्टी यांचा सन्मान करण्यात आला.
तर बिल्डिंग सप्लायर्स आणि मटेरियल स्टॉलमध्ये सिटी लिफ्ट, सर्वोत्तम मार्केटिंगमध्ये प्रभात कन्स्ट्रक्शनचे नयन पटेल आणि पॅसिफिक बिल्डर्सचे प्रशांत पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तर या प्रदर्शनासाठी मुख्य प्रायोजक म्हणून दीपक चंदे बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे चेअरमन दीपक चंदे लाभलेले होते. तर सहप्रायोजक बँक ऑफ महाराष्ट्र तसेच एल आय सी हाऊसिंग तसेच ऑनलाईन पार्टनर म्हणून हाऊसिंग डॉट कॉमचे सहकार्य लाभले. तर होमेथॉनच्या या पाच दिवसीय प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड यांच्यासह भावेश ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोळे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घुगे, हर्षल धांडे, अभय नेरकर, भूषण कोठावदे आदींनी विशेष परिश्रम घेतले. संजय परमार, nashik news, Nashik.